आज तुम्हाला दाखवणार आहे माझ्या घागऱ्याचा घेर किती मोठा आहे. तर रामराम मंडळी, आज सकाळी सकाळी गेलो होतो आम्ही एका क्लिनिकमध्ये शूट करण्यासाठी. तर माझ्या हॉस्पिटल मधले व्हिडिओ कोणी कोणी पाहिले हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि केंद्राला म्हटले की आ करता, केंद्र म्हणतो की मी घरूनच जेवण करून आलो, मला नको जेवण करायचं. याच कारणामुळे मी डॉक्टरच्या पदावरून राजीनामा दिला तर माझं वजन कमी झालं. याचा मला खूप मोठा धक्का बसला, त्यामुळे मी रडायला लागले. सकाळपासून शूट चालू होतं, त्यामुळे मी काही जेवण नव्हतं केलं. आणि मी आले गरबा खेळण्यासाठी, तर इथेच मी डब्बा घेऊन आले होते. साबुदाणाची खिचडी खात मी लहान मुला मुलींच्या गटातील ह्या दांडियाचा आनंद घेतला. आता होता मोठ्या गटातील दांडिया. आम्ही छान छान दांडिया खेळल्या. बाय the way, तुम्हाला ही दांडिया आणि गरबा येतो का खेळायला हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. असो, तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या घागराचा घेर किती मोठा आहे. सर्वांची खूप इच्छा होती की मी याचा फायनल लुक दाखवावा. फायनल लुक तर दाखवला, पण पावसामुळे या घागऱ्यावरती मला व्हिडिओ करता आले नाही. आणि या घागऱ्याचा घेर कसा वाटतो हे कमेंट बॉक्समध्ये सांगा.
ઝૂમ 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 માડી ઝાલર તારા વાગે છે, ઝૂમ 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 માડી ઝાલર તારા વાગે છે.